स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोठेज हॉस्पिटल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध गॅस्ट्रो एन्टेरोलॉजिस्ट माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना कुमारी कौशिका सूर्यप्रकाश कोठे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाली व ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक श्री विनायकदादा कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, प्रभू कोठे, अजय पोन्नमसर, संतोष सोमा, स्वरांजली न्यूजचे संपादक दयानंद मामड्याल, व्यंकटेश चिलका, नवनीत चिलका, रोहित दादा अंचाटे, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी संभाजीराव शिंदे प्रशालेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुकस्वार सर, श्री अंदेवाडी आप्पा, श्री सूर्यकांत जिंदम, छत्रपती औशेट्टी सर, प्राध्यापक जीवन यादव, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, सदाशिव पवार सर, रविशंकर कोटा, श्यामप्रसाद गंजी, भीमाशंकर गायकवाड, ऋषी आळंद तसेच कोठे परिवारातील सदस्य, चिलका परिवारातील सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.